इस्लामपुरातील प्राची विजय माने वय 21, सध्या राहणार आंबेठाण, तालुका खेड, जिल्हा पुणे या तरुणीचा एकतर्फी प्रेमातून खून करण्यात आला. चाकण औद्योगिक वसाहतीतील आंबेठाणमध्ये रविवारी दिनांक 28 रात्री 10:30 ते 11 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी अविराज रामचंद्र खरात, राहणार मानेमळा, साखराळे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या संशयित आरोपीस पोलिसांनी कराडजवळ जेरबंद केले. चाकण येथे प्राचीच्या खुनानंतर अविराज पळून गेला होता. तो साताऱ्याकडे दुचाकीवरून गेल्याची माहिती मिळताच पोलिसांनी कराडजवळ सापळा लावून त्याच्या मुसक्या आवळल्या. त्याला न्यायालयापुढे हजर केले असता 3 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. म्हाळुंगे औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक नितीन गीते यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. अविराज याने मैत्रीण प्राचीकडे लग्नाचा तगादा लावला होता, परंतु तिने नकार दिल्याने तो संतापला होता. रविवारी दिनांक 28 रात्री 9 वाजण्याच्या सुमारास प्राची राहत असलेल्या आंबेठाण येथील खोलीवर तो गेला. तू माझ्याशी लग्न का करत नाहीस असा त्याने जाब विचारला. त्यानंतर तिचा मोबाईल घेऊन चाकण ते आंबेठाण रस्त्याजवळील मोकळ्या मैदानात आला. प्राची त्याच्याकडे आपला मोबाईल परत घेण्यासाठी मैदानात आली. तेथे त्यांच्यात पुन्हा वाद झाला. अविराजने अंधाराचा फायदा घेऊन प्राचीवर अचानक चाकूने हल्ला केला. तिच्या गळ्यावर वार केले. खोलवर वार होऊन तीव्र रक्तस्राव झाला. त्यातच तिचा मृत्यू झाला. खुनानंतर अविराज दुचाकी MH 10 EF 4154 वरून पळून गेला. पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच त्याला पकडण्यासाठी शोध मोहीम सुरू केली. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट 3च्या पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करीत त्याचा माग काढला. तो सातारा ते कराड दरम्यान दुचाकीवरून जात असल्याचे स्पष्ट झाले. पोलीस पथकाने तेथे सापळा रचला, पण पोलिसांना पाहून अविराजने हुलकावणी देण्याचा प्रयत्न केला. दुचाकीवरून पळून जाऊ लागला. पोलिसांनी सुमारे 10 ते 15 किलोमीटर त्याचा पाठलाग करीत त्याला शिताफीने ताब्यात घेतले. संशयित अविराज हा मूळ जत तालुक्याचा आहे. काही वर्षांपूर्वी त्याचे वडील चरितार्थासाठी इस्लामपूर परिसरात कुटुंबासह आले होते. तेथे त्यांना एका साखर कारखान्यात नोकरी मिळाली होती. प्राची मूळची चरेगाव, जिल्हा सातारा येथील आहे. ती देखील कुटुंबियासह साखराळे येथे मामांकडे राहण्यास आली होती. सध्या भावंडांच्या शिक्षणासाठी पुण्यात राहत होती. तिच्या मृतदेहावर चरेगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले.